नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, हिंगोली जिल्हा आणि बीड जिल्ह्याची जी काही पोलीस पाटील पदाची भरती सुरू आहे, त्या विद्यार्थ्यांचे मला बरेचसे मेसेज आले की सर आम्हाला डॉक्युमेंटबद्दल माहिती सांगा, कोणकोणती कागदपत्र या भरतीसाठी लागणार आहेत. तर त्याच अनुषंगाने आज आपण हा व्हिडिओ तयार केलेला आहे. या माध्यमातून तुम्हाला कोणती डॉक्युमेंट असणं आवश्यक आहे आणि जर यातला एखादा डॉक्युमेंट तुमच्याकडे नसेल तर काय होऊ शकतं या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत चर्चा करणार आहे. परंतु तत्पूर्वी ज्यांनी आपलं ई बुक घेतलेलं नसेल त्यांनी आपलं ई बुक घ्या. ज्यांना बॅच लावायची असेल त्यांनी आपली बॅच सुद्धा या ठिकाणी लावू शकता. त्यासाठी माझा जो नंबर आहे सत्त्याण्णव तीस एकसष्ट बत्तीस सदतीस या नंबरवरती मला तुम्ही कॉल मेसेज करून हे ई बुक किंवा या बॅचबद्दल माहिती विचारू शकता. त्यानंतर मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये जवळजवळ सत्तर प्लस विद्यार्थी आपले पोलीस पाटील झालेले आहेत. या संदर्भातली सगळी माहिती, या विद्यार्थ्यांचे रिप्लाय वगैरे जे काही आहेत भरतीच्या अनुषंगाने ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आहेत. त्याचसोबत आपल्या यूट्यूबवरती सुद्धा या विद्यार्थ्यांचे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही बघू शकता. आणि या सत्तर प्लस विद्यार्थ्यांचं रेकॉर्ड जे जालना जिल्ह्याचं आहे ते रेकॉर्ड आपल्याला या ठिकाणी हिंगोली आणि बीड जिल्हा पोलीस पाटील भरतीमध्ये मोडायचं आहे. त्यामुळे तुम्हालाही वाटत असेल की आपण या रेकॉर्डमध्ये यावं, आपलं नावही या पोलीस पाटील पदावरती लागावं, ती खुर्ची आपल्याला मिळावी, तर निश्चित या नंबरला कॉल करा. आपण सदैव तुमच्यासाठी तत्पर असणार आहे. तर जास्त वेळ न लावता आपण सुरुवात करूया की डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो बघा, इथे जी तुम्हाला तारीख दिसते या तारखेचा तुम्ही अजिबात विचार करू नका, कारण ही तारीख जी आहे ती जालना जिल्ह्यासाठी दिलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं की आज किंवा उद्या हिंगोली आणि बीड, बघा हिंगोली आणि बीड या दोन्ही जिल्ह्यांसाठी फॉर्म भरण्याची तारीख आहे ती आज किंवा उद्या येण्याची शक्यता आहे. जर आली तर त्याच्यामध्ये ही तारीख असणार आहे. तर इथे एक गोष्ट तुम्हाला सांगतो की फॉर्म भरण्याची जी शेवटची तारीख असते, शेवटची, त्या शेवटच्या तारखेच्या आतमधले सगळे डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. जर तुमच्याकडे एखादा डॉक्युमेंट आता नसेल, एखादा कागद जर तुमच्याकडे आता नसेल आणि तुम्ही चांगले मार्क्स घेऊन पोलीस पाटील पदावरती तुमची नियुक्ती जरी झाली तरी सुद्धा तुम्हाला या भरतीतून बाद केलं जाऊ शकतं. कारण जालना जिल्ह्यामध्ये बरेचसे विद्यार्थी आपले असे आहेत की पास झाले, त्यांना लेखी परीक्षेमध्ये चांगले गुण मिळाले, मुलाखतीमध्ये चांगले गुण मिळाले, एकंदरीत त्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं, परंतु त्या विद्यांच्या विद्यार्थ्यांच्याकडे जे डोमेसाईल होतं ते डोमेसाईल मात्र कागदपत्र व्हेरिफिकेशनच्या वेळी ज्यावेळेस तुमची डी व्ही असते, म्हणजेच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असतं, कागदपत्र पडताळणी असते, त्यावेळेला तुम्ही आता फॉर्म भरताना जे कागदपत्र सबमिट केलेले आहेत तेच कागदपत्र तिथं दाखवावे लागतात आणि आता सबमिट केलेली जी कागद आहेत ती तुमचं फॉर्मची शेवटची तारीख आहे त्या तारखेच्या आतमधले हे डॉक्युमेंट लागत असतात. या तारखेच्या नंतरचा जर डॉक्युमेंट तुमच्याकडे असेल तर मात्र तुम्हाला त्या भरतीतून तुमचं सिलेक्शन होऊन सुद्धा बाद केलं जाऊ शकतं. जालनामध्ये अनेक विद्यार्थ्यांना या संदर्भामध्ये बाद केलेला आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आज उद्या जर तुमचे फॉर्म भरायला सुरुवात झाली तर त्यामध्ये ही तारीख असणार आहे. या तारखेच्या आतमधले डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. ज्यांनी ही डॉक्युमेंट काढली नसतील त्यांनी काढून घ्या आणि ज्यांची डॉक्युमेंट तयार आहेत त्यांच्यासाठी ही चांगली गोष्ट आहे, त्यांनी काळजी करण्याची अजिबात गरज नाही. परंतु ज्यांच्याकडे हे डॉक्युमेंट नाहीत त्यांनी मात्र काय करा की डॉक्युमेंट काढल्यानंतरच या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरा. फॉर्म भरायला अजिबात गडबड करू नका. तर पहिल्यांदा बघा तुम्हाला काय सांगितलेलं आहे की किमान दहावी किमान दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला दहावी पासच असणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा. जर तुम्ही नववी पास असाल तर नववी पास विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येणार नाही. तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं दहावी पास असणंच आवश्यक आहे. आता बरेचसे विद्यार्थी मला कॉल मेसेज करतात की सर माझ्याकडे वाय सी एमचं बी एचं ग्रॅज्युएट ग्रॅज्युएट सर्टिफिकेट आहे, परंतु माझ्याकडे दहावी सर्टिफिकेट नाही आहे. तर मित्रांनो, ते इथं तुम्हाला कंपल्सरी दहावीचं हे केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला दहावी सर्टिफिकेट जे आहे तुमच्याकडे ते असणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, वयोमर्यादा जी आहे ती बघा. आता इथे आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की दहावी नंतर तुमचं काही असू द्या, तुम्ही बी ए असा, काही मुलं एम एस सी असतात, काही डी एड असतात, काही बी एड असतात, जे तुमचं काही क्वालिफिकेशन असेल ते सर्व क्वालिफिकेशन फॉर्म भरत असताना घाला. काही मुलं काय करतात की फक्त दहावीच, समजा त्या मुलग्याचं बी ए झालेलं आहे तर फॉर्म भरताना तो मुलगा फक्त दहावीचेच कागदपत्र अपलोड करतो, कारण फॉर्म भरायला जाताना तिथले जे नेट कॅफेवाले आहेत ते सांगतात की काही गरज नाही तुम्हाला, फक्त दहावीचं तुम्ही भरलं तरी चालतंय. पण मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा की दहावीच्या वरती तुमचं जेवढं शिक्षण झालेलं आहे ते सगळं शिक्षण तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरताना घालायचं आहे, कारण याचा जो फायदा आहे तो तुम्हाला मुलाखतीमध्ये होत असतो. जेवढं तुमचं चांगलं शिक्षण असणार आहे तेवढं तुमचं सिलेक्शनची चान्स जे आहेत ते वाढणार आहेत. सिलेक्शनचे चान्सेस वाढण्यासाठी तुम्हाला तुमचं जेवढं शिक्षण आहे दहावीच्या वरती, मग बी ए असू द्या, बी एस सी असू द्या, एम बी ए असू द्या, जे काय असेल. बरीचशी मुलं आपली जालना जिल्ह्याला काही वकील होती, काही डॉक्टर होती, तर असे विद्यार्थी आहेत त्यांनी सुद्धा काय करायचं आहे, जे आपलं शिक्षण आहे ते शिक्षण त्यामध्ये घालायचं आहे. तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. मुलाखतीच्या वेळेला तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी विचारल्या जाणार हे आपण तुम्हाला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करणार आहे. परंतु तुमच्याकडे जेवढं शिक्षण झालेलं आहे तेवढं शिक्षण घाला. ऑदरचे काही डॉक्युमेंट जसं की M S C I T वगैरे आहे तर M S C I T असेल ते घालून टाका. कोणता तुमच्याकडे एक्सपिरियन्स वगैरे असेल तो सुद्धा या ठिकाणी नमूद करा. या सगळ्या गोष्टींचा एकच फायदा होतो मित्रांनो, मुलाखतीमध्ये तुम्हाला सॉफ्ट कॉर्नर मिळतो आणि इथं मुलाखतीमध्ये तुम्हाला जास्त मार्क्स मिळण्याची संधी असते. त्यामुळं ज्यांच्याकडं हे डॉक्युमेंट आहेत दहावीच्या नंतरचे जेवढे काय असतील तेवढे तुम्ही अपलोड करायचे आहेत. त्यानंतर दुसरा मुद्दा बघा, दुसरा मुद्दा तुम्हाला वयाचा दिलेला आहे. आता मी मगाशीच सांगितलं की ही जी तारीख आहे ही तारीख तुम्ही लक्षात घ्यायची नाही, कारण ही तारीख जी आहे ती जालना जिल्ह्याच्या पोलीस पाटील भरतीची मागच्या महिन्यातली तारीख आहे. तर तुम्हाला ही तारीख आता दिली जाणार आहे, परंतु निश्चित आहे की या पंधरा दिवसातलीच ती तारीख आहे. त्यामुळं या पंधरा दिवसाच्या पूर्वीचे डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. म्हणजे शेवटचा दिवस असेल त्या शेवटच्या दिवसापूर्वीचे डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. आता अर्जदाराचं जे वय आहे पंचवीस वर्षापेक्षा कमी नसावे व पंचेचाळीस वर्षापेक्षा जास्त नसावे. याचा अर्थ काय, जर एखाद्या विद्यार्थ्याला पंचवीस वर्ष पूर्ण होण्यासाठी एक दिवस जरी कमी असला तरी तो विद्यार्थी पोलीस पाटील पदाला फॉर्म भरू शकत नाही. कुठपर्यंत? शेवटच्या तारखेपर्यंत. शेवटच्या तारखेपर्यंत जर त्याला पंचवीस वर्षे पूर्ण होत असतील तर तो फॉर्म भरू शकतो. त्यानंतर दुसरी गोष्ट की त्याचं वय जर पंचेचाळीस वर्ष पूर्ण होऊन एक दिवस जरी झाला असेल तरी सुद्धा त्याला याच्यामध्ये फॉर्म भरता येणार नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. आता इथं एक होऊ शकतं की ज्या दिवशी फॉर्म चालू झाले त्या दिवशी समजा त्याला चव्वेचाळीस वर्षे अकरा महिने आणि वर काहीतरी एकोणतीस दिवस झालेले आहेत आणि एक महिना त्याला एक दिवस जो आहे तो त्याला कमी आहे, समजा पंचेचाळीस वर्ष पूर्ण व्हायला एक दिवस कमी आहे आणि फॉर्म भरायला सुरुवात झाली तर पहिल्या दिवशी तो फॉर्म भरू शकतो. फॉर्म भरण्याच्या अगोदर लक्षात ठेवा की पंचेचाळीस वर्षापेक्षा जास्त वय नसावं. जर फॉर्म भरून झाला आणि दुसऱ्या दिवशी जर त्याला पंचेचाळीस वर्ष पूर्ण झाली तरी चालू शकते, परंतु फॉर्म भरण्याच्या अगोदर जी तुमची तारीख असेल त्या तारखेच्या अगोदर तुम्हाला पंचेचाळीस वर्ष पूर्ण असता कामा नये. जर पंचेचाळीस वर्ष पूर्ण असतील तर तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. म्हणजेच पंचवीस वर्षापेक्षा कमी सुद्धा वय चालणार नाही आणि पंचेचाळीस वर्षापेक्षा जास्त सुद्धा वय या ठिकाणी चालणार नाही. तर या पंचवीस पासून ते पंचेचाळीस पर्यंतच तुमचं वय पूर्ण असणं आवश्यक आहे. म्हणजे पंचवीस पूर्ण पाहिजे आणि पंचेचाळीसचा एंड झालेला नको पाहिजे. जर पंचेचाळीस पूर्ण झाले तर मात्र तुम्हाला या भरती प्रक्रियेमध्ये सहभागी होता येणार नाही, कारण इथं म्हणलेलं आहे कमी नसावे, पंचवीस पेक्षा कमी नसावे, पंचेचाळीस पेक्षा जास्त नसावे. तर या दरम्यानच तुमचं वय असणं आवश्यक आहे. त्यानंतर यामध्येच क मुद्दा दिलेला आहे की पोलीस पाटील पदाकरता वयोमर्यादा शिथिलक्षम नाही. याचा अर्थ असा आहे मित्रांनो की बऱ्याच भरती प्रक्रियेमध्ये तुम्ही बघितलं असेल की जे मागासवर्गीय उमेदवार असतात, एस सी, त्यानंतर एस टी किंवा इतर कास्टचे जे असतात त्यांना, किंवा माजी सैनिक असतात माजी सैनिक असतात, त्यानंतर महिला असतात, महिला, त्याचबरोबर इतर कॅटेगरीचे जे विद्यार्थी असतात किंवा अपंग विद्यार्थी असतात, दिव्यांग विद्यार्थी, त्यांच्यासाठी वयोमर्यादेमध्ये सवलत असते जर इतर स्पर्धा परीक्षांचा तुम्ही विचार केला तर. मात्र पोलीस पाटील भरतीमध्ये अशा कोणत्याही प्रकारच्या वयाची अट नाही. तिथं एकच अट आहे, ते म्हणजे पंचवीस वर्षे पूर्ण असायला पाहिजे आणि पंचेचाळीस वर्षापेक्षा जास्त असायला नको. सगळ्यांना हा एकच क्रायटेरिया लागू आहे, तुम्ही कोणत्याही कास्टचे असा. तर हा मुद्दा तुम्हाला व्यवस्थित कळला असेल. आता तीन नंबरचा मुद्दा काय बघा, अर्जदार हा संबंधित गावचा स्थानिक व कायम रहिवासी असावा आणि कंसामध्ये दिलेला आहे तहसील कार्यालयाकडील वय व अधिवास प्रमाणपत्र आवश्यक. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी डोमेसाईल, जे की रहिवासी दाखला ज्याला आपण अधिवास प्रमाणपत्र म्हणतो, ते अधिवास प्रमाणपत्र कुणाचं असणं आवश्यक आहे, तर तहसीलदारचं असणं आवश्यक आहे. हे तुम्ही तहसीलदारचं जे प्रमाणपत्र आहे अधिवासचं, जर तुमच्याकडे नसेल, इथून पाठीमागचं कोणत्याही वर्षीचं तुमच्याकडे जर ते प्रमाणपत्र असेल तर ते प्रमाणपत्र चालतं, नवीन काढायची गरज नाही. परंतु ज्यांच्याकडे हे प्रमाणपत्र नाही त्यांनी काय करायचं की तहसील ऑफिसला जायचं किंवा तुमच्या जवळच्या माहिती सेवा केंद्रामध्ये जाऊन तिथं तुमचे जे काही डॉक्युमेंट असतील हे काढण्यासाठी, डोमिसाईल काढण्यासाठी किंवा ज्याला आपण रहिवासी प्रमाणपत्र म्हणतो ते काढण्यासाठी, तर ते डॉक्युमेंट तुमच्या माहिती सेवा केंद्रामध्ये जायचं. शक्य असेल, तालुका तुमच्या जवळ असेल तर तुम्ही तालुक्याला जाऊन स्वतः सुद्धा या ठिकाणी प्रोसेस करू शकता. पण ज्यांचा तालुका लांब आहे ते जवळच्या माहिती सेवा केंद्रामध्ये जाऊन तिथून या ठिकाणी हे प्रमाणपत्र काढून घेऊ शकता. National nationality age and domicile त्याला असं म्हणतात त्या सर्टिफिकेटला, तर ते काढून घ्या, अतिशय महत्त्वाचं आहे. आपला जालन्याचा एक विद्यार्थी नियुक्त होऊन सुद्धा मित्रांनो हे प्रमाणपत्र त्याच्याकडे नव्हतं, त्यामुळे त्याची नियुक्ती रोखली गेलेली आहे, हे लक्षात असू द्या. त्यामुळं असं होऊ नये की तुम्ही चांगला अभ्यास करावा, पास व्हावं, सिलेक्ट व्हावं आणि तुमच्याकडे कागद नसल्यामुळं तुम्हाला या भरती प्रक्रियेतून बाद केले जावावं, लक्षात ठेवा. त्यामुळं तुमच्याकडे हे डॉक्युमेंट असणं महत्त्वाचं आहे, ते तुम्ही काढून घ्या. त्यानंतर बघा चौथा मुद्दा, अर्जदाराने अर्जामध्ये स्वतःचा आधार क्रमांक, हे सगळ्यात महत्त्वाचं, तुमचा आधार क्रमांक आणि हा मोबाईल क्रमांक तुमच्याकडे स्वतःचा असणं आवश्यक आहे. कारण या मोबाईलवरती तुमचा जो काही मेल आहे या भरतीच्या संदर्भातला, काही ओ टी पी असतात, काही मेसेज असतात, तर ते तुम्हाला येत असतात, त्याच्यावरती सूचना येत असतात परीक्षेच्या संदर्भामध्ये. जर हा तुमचा मोबाईल स्वतःचा नसेल, तुमच्या आईचा, वडिलांचा, भाऊ बहीण यांचा कुणाचाही असेल, तर मात्र तुम्हाला त्याच्यावरती नेहमी अपडेट राहावं लागेल, कारण त्याच्यावरती मेसेज वगैरे येत असतात. आणि असा मोबाईल क्रमांक द्या की जो कायमस्वरूपी चालू असतो.
काहीतरी अधूनमधून बंद असणारे नंबर जर तुम्ही इथं दिले तर तुम्हाला त्याचा ओ टी पी किंवा एस एम एस वगैरे या गोष्टी कळणार नाहीत आणि भरती प्रक्रियेसंदर्भामधल्या ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी असतात, मेल मेसेज, ते तुम्हाला या ठिकाणी कळणार नाही. त्यामुळं मोबाईल क्रमांक आणि आधार क्रमांक जेवढा तुमचा स्वतःचा, आता आधार क्रमांक तुमचा स्वतःचाच असणार आहे, परंतु मोबाईल क्रमांक जो आहे तो तुमच्या जवळ असणं आवश्यक आहे, कारण फॉर्म वगैरे भरताना त्याच्यावरती ओ टी पी वगैरे येतो. तसंच पुढच्या ज्या काही प्रोसेस आहेत भरतीच्या, त्या भरती प्रक्रियेच्या प्रोसेस संबंधी सगळ्या महत्त्वाची जी माहिती आहे ती माहिती या मोबाईल क्रमांकावरती येत असते. त्यानंतर बघा मुद्दा क्रमांक पाच, अर्जदारांनी शारीरिकदृष्ट्या सक्षम असावा व अर्जदाराचे चारित्र्य निष्कलंक असणे आवश्यक आहे. आता शारीरिकदृष्ट्या सक्षम असावा म्हणजे त्याच्याकडे कुठलंही अपंगत्वाचं प्रमाणपत्र असू नये, म्हणजे काय की तो अपंग नसावा, व्यक्ती शारीरिकदृष्ट्या अपंग नसावा. आता या अपंगत्वाचे काही क्रायटेरिया आहेत, तर ते क्रायटेरिया मी तुम्हाला नंतर सांगेन. ज्यावेळेस तुमचं सिलेक्शन होतं त्यावेळेला तुमचं शारीरिक तपासणी जी असते ती जिल्हा शल्यचिकित्सक म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणी असते, लक्षात ठेवा. तर त्या जिल्ह्याच्या ठिकाणी तुमचं या ठिकाणी ज्याला आपण हे म्हणतो चाचणी जी असते तुमची, ती चाचणी या ठिकाणी पार पडत असते. जी मेडिकल टेस्ट असते तुमची, त्या मेडिकल टेस्टमध्ये तुम्हाला या ठिकाणी तुमची तपासणी केली जाते. त्यांच्यामार्फत तुम्हाला एक तारीख दिली जाते आणि त्या तारखेला तुम्हाला हजर राहायला सांगितलं जातं आणि हजर राहिल्याच्या नंतर तुमची सर्व तपासणी केली जाते आणि तुम्हाला कोणता एखादा शारीरिक रोग आहे हे त्यामध्ये बघितलं जातं. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना काही शारीरिक रोग आहेत, शारीरिक रोग म्हणजे मित्रांनो बीपी वगैरे असला काही विषय नाही, परंतु जर शारीरिक अपंगत्व असेल तर त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी घेतलं जात नाही, लक्षात ठेवा. बाकीचे जे नॉर्मल गोष्टी आहेत त्या गोष्टी चालून जातात. म्हणजे एखाद्याला शुगर आहे, एखाद्याला बीपीचा त्रास आहे, तर त्याचा काही इथं काही विषय नसतो. तर तुमच्या शरीरामध्ये अपंगत्व किती प्रमाणामध्ये आहे, तुमची दृष्टी समजा कमजोर आहे का, किंवा तुम्ही जास्त प्रमाणामध्ये अपंग आहे का, हे बघितलं जातं. नॉर्मल जर का अपंगत्व तुम्हाला असेल तर ते चालून जातं, पण जास्त प्रमाणामध्ये अपंगत्व असू नये. त्यामुळं हा जो विद्यार्थी आहे तो शारीरिकदृष्ट्या सक्षम असला पाहिजे, कारण गावातले तंटे वगैरे त्याला मिटवायचे असतात, गावाच्या बांधबांधावरती तंटे मिटवण्यासाठी जावं लागतं. त्यामुळं तो सगळ्या दृष्टीने शारीरिकदृष्ट्या फिट असणं आवश्यक आहे. त्यामुळं हा मुद्दा यांनी घेतलेला आहे. परंतु नॉर्मल काही तुम्हाला आजार असतील तर ते चालून जातात, त्याचा काही संबंध नसतो. बरेच विद्यार्थी मला मेडिकलच्या वेळी फोन करतात की सर मला बीपीचा त्रास आहे, मला शुगरचा त्रास आहे, मला थायरॉइडचा त्रास आहे, तर त्याचा काही संबंध नसतो. इथं फक्त तुमचं अपंगत्व, तुमची दृष्टी वगैरे चेक केली जाते, त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त म्हणजे प्रॉब्लेम नसावा.
त्यानंतर बघा, अर्जदाराचे चारित्र्य निष्कलंक असणे आवश्यक आहे. आता हे चारित्र्य निष्कलंक असणे आवश्यक आहे, यासाठी तुम्हाला चारित्र्याचं जे प्रमाणपत्र आहे ते प्रमाणपत्र आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेलं आहे. तिथं जाऊन तुम्ही हे टेलिग्राम चॅनल घ्या. ही जी लिंक आहे टेलिग्राम चॅनलची ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. तिथं जाऊन तुम्हाला हे चारित्र्य प्रमाणपत्र डाउनलोड करायचं आहे. आणि हे चारित्र्य प्रमाणपत्र तुम्हाला जे गावातील तुमचे सरपंच असतील किंवा अजून गावामध्ये कोणी वकील असेल तर या लोकांच्याकडून हे चारित्र्य प्रमाणपत्र तुम्हाला घ्यायचं आहे. किंवा तुमचे माजी पोलीस पाटील असतील, माजी पोलीस पाटील असतील तर त्यांच्याकडून सुद्धा हे चारित्र्य प्रमाणपत्र तुम्ही घेऊ शकता. म्हणजे गावातली अशी एखादी प्रतिष्ठित व्यक्ती आहे जी तुम्हाला चांगल्या पद्धतीने ओळखते, जर समजा तुमच्या गावामध्ये एखादा डॉक्टर असेल चांगला, तर त्या व्यक्तीकडून तुम्हाला हे चारित्र्य प्रमाणपत्र घ्यायचं आहे. आता बरेच विद्यार्थी मला मेसेज करतात की हे जे सर जे चारित्र्य प्रमाणपत्र आवश्यक आहे, हे चारित्र्य प्रमाणपत्र अ, पोलीस स्टेशनमधून घ्यायचं आहे का? तर पोलीस स्टेशनमधून मित्रांनो तुम्हाला हे चारित्र्य प्रमाणपत्र घ्यावं लागत नाही. ज्यावेळेस तुमची निवड होते त्यावेळेला तुमचा जो अहवाल आहे तो त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला पाठवला जातो आणि तिथून तुम्हाला हे चारित्र्य तुमचं कसं आहे हे याचे जे अहवाल आहे तो अहवाल या ठिकाणी अधिकाऱ्यांना पाठवला जातो आणि मगच तुम्हाला या ठिकाणी नियुक्ती मिळत असते. परंतु सद्यस्थितीमध्ये फॉर्म भरत असताना हे प्रमाणपत्र तुमच्या गावातल्या व्यक्तींकडचंच तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. आता तुम्हाला पोलीस स्टेशनला जाऊन प्रमाणपत्र काढण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर बघा मुद्दा क्रमांक सहा, महाराष्ट्र राज्य सेवा लहान कुटुंबातील प्रतिज्ञापत्र नियम दोन हजार पाच मधील लहान कुटुंबाची अर्हता धारण करणे आवश्यक आहे. अर्जदार यांची अर्हता दिनांकास दोन पेक्षा जास्त अपत्य नसावीत. आता लक्षात ठेवा, फॉर्म भरत असताना तुम्हाला दोन पेक्षा जास्त अपत्य असू नयेत. या कायद्यानुसार दोन हजार पाचच्या नियमानुसार दोन पेक्षा जास्त असू नयेत म्हणजेच किती, तीन असू नयेत, लक्षात ठेवा. दोन किंवा दोन पेक्षा कमी चालतील. जे अविवाहित आहेत त्यांचा काही प्रश्नच नाही, परंतु जे विवाहित आहेत त्यांना दोन पेक्षा जास्त अपत्य असू नयेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की काही जे विद्यार्थी आहेत त्यांना जुळी मुलं असतात, जुळी मुलं. तर जुळ्या मुलांच्या संदर्भामध्ये मी एक गोष्ट सांगतो तुम्हाला की जर पहिलं अपत्य तुम्हाला आहे आणि दुसरी दोन जुळी झालेली आहेत आणि मग या विद्या म्हणजे विद्यार्थ्याला आता अपत्य किती झाली तर तीन अपत्य झाली, तर अशा परिस्थितीमध्ये तो फॉर्म भरू शकतो. परंतु जर पहिली दोन जुळी असतील आणि नंतर त्याला एक मुलगा किंवा मुलगी झालेली आहे तर अशा परिस्थितीमध्ये मात्र तो या ठिकाणी फॉर्म भरू शकत नाही. यांची संख्या तीन मोजली जाते. जर पहिलं एखादं अपत्य असेल आणि नंतरच्या अपत्याला जर जुळी अपत्य झाले असतील तर मात्र तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी अलाउड आहे. त्यामुळे या संदर्भातली शंका सुद्धा आता तुमची दूर झाली असेल.
तर आता आपण पुढचा पॉईंट बघूया. बघा, सात, प्रवर्ग निहाय आरक्षित पदाकरता व त्या प्रवर्गाचे सक्षम अधिकारी यांनी निर्गमित केलेले जातीचे प्रमाणपत्र, म्हणजे जे विद्यार्थी मागास प्रवर्गातले आहेत त्यांच्यासाठी जातीचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. मुद्दा क्रमांक आठ बघा, इतर मागास प्रवर्ग, विशेष मागास प्रवर्ग, विमुक्त जाती अ व भ ज ब क ड, आता कोणाकोणाला आहे बघा, इतर मागास प्रवर्ग, त्यानंतर विशेष मागास प्रवर्ग, विमुक्त जाती अ आणि कोण कोण भज ब, भज क, भज ड आणि सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्गातील अर्जदार यांना, या सगळ्यांनी लक्षात ठेवायचे. तुम्ही जे विद्यार्थी हा व्हिडिओ बघत आहेत तुम्ही स्वतः ठरवायचं आहे की आपण कोणत्या प्रवर्गामध्ये आहे. जर तुम्ही या प्रवर्गामध्ये असाल तर लक्षात ठेवा, तुम्हाला दोन हजार पंचवीस सव्वीस या कालावधीकरता वैध असलेले उन्नत आणि प्रगत व्यक्तिगट क्रिमी लेअर यामध्ये मोडत नसल्याबाबतचे दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस किंवा त्यापूर्वी निर्गमित केलेले नॉन क्रिमी लेअर प्रमाणपत्र अर्जासोबत सादर करणे आवश्यक राहील. म्हणजे तुमचा जो उत्पन्नाचा दाखला आहे मित्रांनो, तो उत्पन्नाचा दाखला लागणार आहे आणि हा सुद्धा तुम्हाला तहसीलदार यांच्याकडूनच काय करायचा आहे, घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, हा दाखला सुद्धा तुम्हाला तहसीलदार यांचाच लागणार आहे. तो कोणाकोणासाठी लागणार आहे, तर इथं जे प्रवर्ग दिलेले आहेत त्यांच्यासाठीच लागणार आहे. ते सोडून इतर प्रवर्गातल्या विद्यार्थ्यांना या दाखल्याची गरज नाही. कुठल्या नॉन क्रिमिलेयरच्या म्हणजेच उत्पन्नाच्या दाखल्याची आवश्यकता नाही. मात्र इथं जे प्रवर्ग दिलेले आहेत कोणकोणते आहेत बघा, इतर मागास प्रवर्ग, विशेष मागास प्रवर्ग, विमुक्त जाती अ, भज ब, भज क, भज ड आणि सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग एवढ्या विद्यार्थ्यांनाच काय होणार आहे, हे नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र लागणार आहे. लक्षात ठेवा. हे सोडून इतर प्रवर्गातले जे विद्यार्थी आहेत त्यांना हे प्रमाणपत्र लागणार नाही. मुद्दा क्रमांक नऊ, आर्थिकदृष्ट्या ई डब दुर्बल घटक ई डब्ल्यू एस करता आरक्षित जागेसाठी वर्ष दोन हजार पंचवीसचे तहसीलदार यांनी दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस किंवा त्यापूर्वी निर्गमित केलेले महाराष्ट्र राज्याचे आर्थिक दुर्बल घटक ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र आवश्यक राहील. आता ही तारीख जालना जिल्ह्याच्या ही तारीख तुम्ही लक्षात घ्यायची नाही. तर आता जी तुमची फॉर्मची तारीख सुरू होणार आहे त्या तारखेपूर्वीच्या म्हणजे शेवटची जी तारीख असणार आहे तुमची फॉर्मची, त्या तारखेच्या आतमधलं जे ई डब्ल्यू एस आहे प्रमाणपत्र, हे ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र तहसीलदारांचं असणं आवश्यक आहे. आता मागच्या वेळी जालना जिल्ह्याला मित्रांनो ई डब्ल्यू एसच्या भरपूर जागा होत्या, परंतु बरेचसे विद्यार्थी आपले त्यांच्याकडे हे प्रमाणपत्र नव्हतं, तरी सुद्धा त्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला होता आणि फॉर्म भरल्यानंतर ई डब्ल्यू एसचं सर्टिफिकेट नसल्यामुळं सिलेक्शन होऊन सुद्धा या विद्यार्थ्यांना या भरतीपासून वंचित राहावं लागलेलं आहे. त्यामुळं जर तुमच्याकडे ई डब्ल्यू एसचं सर्टिफिकेट नसेल तर आत्ताच सांगतो, तुम्ही फॉर्म भरू शकता, पेपर देऊ शकता, परंतु तुम्हाला नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये बाहेर काढले जाणार आणि ती जागा जी आहे ती या ठिकाणी रिक्त राहणार आहे. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. परंतु तुम्हाला जर का अनुभव म्हणून द्यायची असेल परीक्षा तर तुम्ही देऊ शकता. तुमचा अभ्यास किती झाला हे तुम्हाला चेक करायचं असेल, जी विद्यार्थी नवीन असतील तर त्या विद्यार्थ्यांच्यासाठी सुद्धा मी सांगतो की तुम्ही परीक्षा देऊ शकता. फक्त तुम्हाला या परीक्षेची जी फी आहे ती फी तुम्हाला तुमच्या याच्यावरून भरायची आहे, तुमच्या जबाबदारीवरती तुम्हाला पेपर देता येईल. मात्र हे जर सर्टिफिकेट तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला भरती प्रक्रियेतून बाद केलं जाणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि हा जो दिनांक आहे हा दिनांक तुम्हाला आज किंवा उद्या या ठिकाणी समजणार आहे. फॉर्म भरण्याची तारीख सुरू झाल्यानंतर तुमच्याकडे डेट येणार आहे, पण निश्चित आज जर फॉर्म सुरू झाले तर या दहा ते बारा दिवसाची तारीख किंवा पंधरा दिवसाची तारीखच त्याच्यामध्ये असणार आहे. त्यामुळे तिथून पाठीमागचे जे डॉक्युमेंट आहेत तेच ग्राह्य धरले जाणार आहेत. तुम्ही समजा आता फॉर्म भरताना जर का तुम्हाला विचारलं तिथं फॉर्म भरताना की तुमच्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेट आहे का, आणि तुम्ही येस केलं, येस केल्यानंतर फॉर्म सबमिट होऊन जातो. किंवा तुमच्याकडे जातीचं प्रमाणपत्र आहे, तुम्ही येस केलं, फॉर्म सबमिट होऊन जातो, तुम्हाला परीक्षा देता येते. परंतु मुलाखतीच्या वेळेला सुद्धा तुम्हाला बाहेर काढलं जाऊ शकतं आणि त्यातूनही तुमची जरी मुलाखत झाली तरी शेवटी जे अंतिम डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे तिथं तुम्हाला हे ई डब्ल्यू एस किंवा जे काही तुमचं प्रमाणपत्र असेल, जातीचं सर्टिफिकेट असू द्या किंवा डोमिसाईल असू द्या, ते सर्टिफिकेट तुमचं हे फॉर्मची शेवटची तारीख आहे या तारखेपूर्वीचंच असणं आवश्यक आहे. तुम्ही जर म्हणला की सर माझ्याकडं आत्ता मी नवीन काढलेलं डोमिसाईल सर्टिफिकेट आहे, मी आत्ता काढलेला जातीचा दाखला माझ्याकडं आहे, आत्ता काढलेलं नॉन क्रिमिनल माझ्याकडं आहे, तर ते ग्राह्य धरलं जात नाही, तुम्ही त्या भरती प्रक्रियेमधून बाद होऊ शकता. त्यामुळे हे जे डॉक्युमेंट आहे हे सगळे डॉक्युमेंट तुम्ही पहिल्यांदा तयार ठेवा आणि त्यानंतरच तुमचा फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरायला अजिबात गडबड करू नका. आणि नेट कॅफेवाले फॉर्म भरत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की तुम्हाला सांगतात की दहावीवरती परीक्षा आहे, फक्त दहावीचेच डॉक्युमेंट द्या आणि बास करा, फॉर्म भरू नका. तर असं करू नका मित्रांनो. दहावीच्या वरती जे काही तुमचं शिक्षण झालं असेल ते सर्व शिक्षण या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचं आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला सुद्धा या सत्तर प्लस जालना विद्यार्थ्यांचा रेकॉर्ड मोडायचा असेल तर आपली बॅच जॉईन करा, आपले ई बुक घ्या, निश्चितपणे भरपूर प्रमाणामध्ये तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि येणाऱ्या काळामध्ये हिंगोली किंवा बीड जिल्ह्याचे विद्यार्थी आहेत ते पोलीस पाटील पदावरती रुजू असतील, आपल्या क्लासला ॲडमिशन घेणाऱ्या विद्यार्थ्यांना त्या खुर्चीपर्यंत पोहोचवण्याची ही जबाबदारी आपली असते. आपण जे देतो तेवढं जर तुम्ही प्रामाणिकपणे केले तर निश्चितपणे पोलीस पाटील या पदावरची तुमचाच हक्क असणार आहे. तर व्हिडिओ चांगला वाटला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा आणि जर काही तुमच्या शंका असतील तर त्या खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.